लातूर शहराच्या विवेकानंद चौकातील भाजी विक्रेते व हातगाडीवाल्याचे अनधिकृत अतिक्रमण हटविण्यात आले. मंगळवारी दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सातच्या सुमारास शहरातील विवेकानंद चौकातील भाजीपाला व्यावसायिकांचे हातगाडी व रस्त्यावर व्यवसाय करणाऱ्याचे अतिक्रमण हटविण्यात आले. महापालिका व वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीने सदरील कारवाई करण्यात आली. महापालिकेचे अतिक्रमण विभाग प्रमुख श्री रवी कांबळे, शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री गणेश कदम यांनी त्यांच्या फौजफाट्यासह ही संयुक्त कारवाई केली. यावेळी हातगाड्यासह व्यापाऱ्यांचे साहित्य जप्त करण्यात आले. अतिक्रमण हटवताना भाजीपाला विक्रेत्यांचा तीव्र विरोध होत असताना दिसून आला. शहरातील रस्त्यावर बसलेल्यांचे अतिक्रमण हटविण्यात येत आहे. शहराच्या चहूबाजूंनी छोट्या छोट्या व्यावसायिकांनी अतिक्रमण केल्यामुळे शहरात प्रचंड वाहतूक कोंडी होत असल्याचे वृत्त आहे. महापालिका व वाहतूक नियंत्रण शाखेने काही दिवसापूर्वी गंजगोलाई येथील हातगाडी व्यावसायिकांचे अतिक्रमण हटविले. सदरील व्यावसायिकांना नवयुग थिएटरच्या जागेत स्थलांतरित करण्यात आले, परंतु हे लोक तेथे व्यवसाय न करता गंजगोलाई येथील व्यापारी मस्जिद रस्त्यावर जाऊन बसल्यामुळे मस्जिद रस्त्यावर चालणे हे मुश्किल झाले आहे. त्यामुळे महापालिका व शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या अधिकाऱ्यांनी अतिक्रमण हटविण्याची धडाकेबाज मोहीम हाती घेतली असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. D B A news Marathi चॅनलसाठी शामराव सूर्यवंशी, जिल्हा प्रतिनिधी, लातूर.
आम- तुम्हाला किती दिवस झालं सांगतोय आम्ही? मी पण महिन्यापूर्वी येऊन सांगितले तुम्हाला, इथं इथं येऊन सांगितलंय, बसू नका बायानो, तुमच्यावर तर तक्रार आली.
बरं, आता एवढी बार द्या सर, आमच्या दोघीच्याच गाड्या सगळ्याची गेल्या.
एकदा नाही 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 जेवढे नाही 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 जेवढे पकडलेले तेवढे सगळे तिथं आहेत. नाही, जेवढे पकडलेले आहेत एकशे कोणच सोडणार नाही, शंभर टक्के सोडणार नाही मी.
इथं आठ गाड्या आहेत सर, फक्त दोन गाड्या धरल्यात आम्हाला.
मला गॅरंटी मला गॅरंटी आहे, सोडणार नाही.
सोडून दिले.
जर जर तो गाडा सुटला असेल तर त्याला घेऊन यायची जबाबदारी माझी. बस, बघतो
ती गाडी बघा.
बघतो मी, बघतो बघतो.